वाशिम येथील डॉक्टर आंबेडकर नगरातील अवैध देशी दारू आणि कुंटखाना बंद करण्यासाठी महिलांनी एल्गार पुकारलाय. याबाबत ज्येष्ठ पत्रकार मंगलदादा इंगोले यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलंय.
हिंगोली येथील लता सुनीता या आंटींनी वाशिम येथील डॉक्टर आंबेडकर नगरमध्ये बस्तान बसवलंय. गुंडांच्या भरवशावर अवैध देशी दारू आणि देहविक्रीचा अड्डा बनवलाय. या नगरातील महिला आणि विद्यार्थिनींना येथील दारुड्यांचा अतोनात त्रास सहन करावा लागतोय. लता सुनीता दारू पिऊन जनतेला अश्लील आणि जातीवाचक शिवीगाळ करतात. या प्रकरणाला युवकांनी विरोध केल्यास त्यांचे पाळलेले गुंड चालू तलवारी घेऊन हल्ला करतायत. या नगरात त्यांनी दहशत पसरवली आहे. सुनीता आणि लता या दोघी युवकांविरोधात पोलीस स्टेशनला खोटे गुन्हे दाखल करत असल्यानं त्यांचं भविष्य उद्ध्वस्त होत आहे. या नगरात राहणाऱ्या कित्येकांचा संसार उद्ध्वस्त झालाय. पोलीस आणि लता सुनीता यांचे मधुर संबंध असल्यानं पोलीस कार्यवाही करत नसल्याचा आरोप येथील महिलांनी केलाय. तसेच अवैध देशी दारू आणि अवैध देह विक्रीचा व्यवसाय बंद करण्यासाठी शेकडो महिला जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडकल्या. अवैध व्यवसाय बंद न केल्यास येथील महिलांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिलाय.
माझं नाव आहे संगीता संतोष पडघान. आम्ही आंबेडकर नगरमध्ये रहिवासी आहोत. आम्हाला त्या बायाचा खूपच त्रास आहे. आमच्या मोठ्या मोठ्या मुली आम्ही बाहेर पण निघू शकत नाही त्या बायामुळं. आमच्या गलीमध्ये पाहुणे रावणे पण येत नाहीत त्या बायामुळं. घाण घाण शिव्या, दारू ते पिऊन आम्हाला आवडत नाही. आम्हाला त्या बाया पाहिजेत नाही. बस एवढंच आमची इच्छा आहे.
कारण की त्या बाया इकडे बी राहतात आणि तिकडे बी जातात, म्हणजे तिकून इकडे आल्या की इकडे, म्हणजे तिकडे माणसं इकडे घेऊन येतात.
दोन्हीकड पण आहेत. त्याच्यामुळं आमच्या इथं कोणता सोयरा धावरा पाहुणे रावणे येत नाहीत.
मग आम्हाला बोलायचं काय तर लाज वाटायला लागली. आमच्या दारात पाहुणा रावणा बसला तर लाज वाटते, ही बाई कोण आहे सांगा.
तुमची मागणी काय मग?
आमची मागणी एवढीच आहे की या बाया इथं पाहिजेत नाही आणि एक ते दारूचं दुकान.
आमची हीच मागणी की त्या बाया नसल्या पाहिजेत, त्या बाया नाही राहायच्या आमच्या इकडे बस.
त्या नगर परिषदेचे घरकुल बांधून भेटलेले, त्या घरकुलामध्ये ते वेशा बाहेर ठेवतात आणि तिथे धंदा करतात त्याचा. आणि कोणी काही बोललं तर बेकार बेकार शिवा देतात आणि म्हणजे बेकार बेकार शिवा देतात. पण आम्हाला सर्वांना त्याचा एवढा त्रास आहे. तिथे दारूचा धंदा चालते त्याचा, त्या वेशा बाहेर धंदा चालते. रात्री बेरात्री माणसं येतात तिथे आणि ते शिवा वगैरे द्यायच्या. कोणी एकट्याने मुलं काही एखादा कोणी बोलला की त्याला शिवा, त्याच्या नावाचे रिपोर्ट द्यायचे आणि नंतर पोलिसवाले आम्हालाच उचलून नेतात. आमचं म्हणजे आम्ही शिक्षणावाले लेकरं सगळ्यांना तरी त्या वेशाबाया आणि त्याचं ऐकून पोलिसवाले आम्हाला घेऊन जातात.
तर तुमच्या परिवारावर काय परिणाम आहे त्याचा?
आता त्या गल्लीत आम्हाला सांगायची लाज वाटते बुवा आम्ही आंबेडकर नगरमध्ये राहतो म्हणून, कारण की त्या वेशाबाई सांगतात आम्ही आंबेडकर नगरमध्ये राहतो आणि आम्ही तेच सांगतो, तर आम्हाला ते सांगायची लाज आहे. दिवसाने येतात कधी त्याचे ते ठेवलेले माणसं वगैरे त्याच्या भीत्या दाखवतात,
आता कोणतरी आलं आहे का तिथं?
नंतर जातीवर शिवाय देतात बेकार बेकार वेगवेगळ्या टाईपच्या.
बरं, तिथं आता कोणी आलेलं आहे म्हणते ना, गुंडा कोणी?
हां, आता तिथं ते त्यांचे ते भाऊ वगैरे बोलून हे ते बोलून आम्हाला कोणी बोलू द्या, नंतर आम्ही चाकू मारतो आणि हे मारतो आणि ते मारतो, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भीत्या दाखवतात. आणि एक तर कोणी भांडणं करू शकत नाही, नळावरही भांडणं सर्व बायाले वगैरे, हे अशा आम्हाला बऱ्याच दिवसापासून त्रास आहे. तरी या सर्व बाया वगैरे आता सगळे गरीब रोजमजुरी करणारे, त्यामुळे ते भांडणात काही इंटरेस्ट घेत नाहीत.
नाव राजू उत्तमराव खडसे, राहणार आंबेडकर नगर, पाटणी चौक, वाशिम.
आमच्या नगरामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे दारू व्यवसाय. दारू व्यवसायामुळे आमची युवा पिढी जी आहे ती सर्व व्यसनविध वावरू राहिली. जे त्यांना चांगलं मार्गदर्शन पाहिजे ते त्यांना मिळून नाही राहिलं. सगळे युवा आमचे सध्या व्यसनमध्ये हे झालेले आहेत. आमची एवढीच मागणी आहे की ते दारूचं दुकान आणि ते वेश्या व्यवसाय इथं म्हणजे एका वर्षापासून त्यांनी एक घर विकत घेतलं इथं आणि तिथं त्या वेश्या व्यवसाय करतात. तर रोजच्या रोज नवीन 3-3, 4-4 माणसं येतात आणि आमच्या मुलावर दादागिऱ्या करतात. त्यांना काय म्हणलं तर ते आमच्या नावाचा खोटा रिपोर्ट नेऊन डायरेक्ट ठाण्यात देतात आणि पोलीसवाले येऊन आम्हालाच घेऊन जातात. त्याच्यामुळं
आणखी काय त्रास आहे? तुमची काय मागणी आहे आणि तुम्हाला आणखी काय त्रास होतो?
आमची एवढीच मागणी आहे की ते डायरेक्ट ते वेश्या व्यवसाय ते बाया त्याचे घरं तिथून हटवण्यात यावे आणि ते दारूचा धंदा बंद करण्यात यावा.
प्रतिनिधी विनोद तायडे, NTV news Marathi, Washim.